जाता.
काय बस.
चला, करू द्या. थोडा कशाला सोडतो?
हा सेठ.
बोला, काय म्हणणं आहे तुमनं? तुमनं मन मधला अशी ते बोलत चला. ते ना मग काही राग नाही. हा.
कसं करता त्याला नाही.
त्यांची जोडी घेऊन एक पाच वरून सांगितले. गोर असले 10 पट भारी शेत. त्या गोराली जातात ते 10 पट भारी आहेत. देखा ना दाता देखा तुम्ही आण्या का राहत ना.
कांदा देखील या कचके पण कांदा पडेल पहिले ते.
दादा, दादा को, दादा को.
बरोबर आबा, देखा ना, काम नाही.
भाऊ, कामाला कशी आहे?
चालू आहे सगळ्या कामाला. दिवसभर सोडू नका डायरेक्ट.
6 दात, 4 दात. त्या गोर असले 10 पट भारी शेत. ते जाऊ द्या, बाकी ना ते नाही बोलायचं.
हा, डबल कोट बस करायची.
हा, नमस्कार नमस्कार. 1,05,000 वरून सांगा तुम्ही. आपण तरी 61, 63, 65 कर दिन.
बैल नसते ना दादा.
हा.
बैल नसते ना. पहिले दिसत होता.
हा ना मग.
सांगा ना काय त्यांना मग.
बरं, बोला.
नाही, आम्ही बोलायला काय. आता आपला बैल दिसेल आई शिलून ते अपक्ष आपण आपले जो मागा मागे जातात अपक्ष आपण असं बोल.
उद्या बाकीना विषय सोडा. मनाकडे का बरं इतका गोळा करतोस तुम्ही? नाही नाही, ते म्हणा ना, म्हणजे मी करत करत.
तुम्हाकडे बैल तुम्हाला विश्वासवर बैल जातात दादा. तुम्हाला फक्त होईल. हा?
अरे, 20च सांगा ना हो.
नाही नाही नाही, येवारी कसं पोचून ना, येवारी कसं पोचून ना म्हणून असं नाही.
काही आहे का माले? अरे, आपण तडे 61, 62, 65 करत तरी नाही जायात, तेच नातून भारी शेत.
नाही नाही, कर पास नाही, आपलं बी नाही पडलं ना.
असं त्या ठेपावर तुम्ही बोला, व्यवहार करी टाकूत आपण.
बैलवरून बोललो ना आपण तरी 51 काय आम्ही तुम्ही ना शब्दावर विषय होता. आम्ही मी 5-10 हजार, मी काय म्हणतो, 5-10 हजार त्याचा मान.
मग जास्त इकॉनात का कमी इकॉनात? आटे काय आपण दुसऱ्याला भले नाही राहणू असं समजिल्या.
मन बोला ना दादा, बैल बैल देवा असं नाही करायला.
बरं, 85.
बैल द्या का तुम्ही बैल?
सर्व दे का माले सर्व पास आहे. ते नका बोला, माले सर्व चालस. हा, काही दे का नाही गरज नाही माले.
यामुळे बोलेल त्यांना.
85,000 मी सांगात, आपण तडे 63, 65 करा होतात.
काय 40?
ते ना वर काय चला ना तुमले चाला 63, 65 वर मी पंच हो, मग पाहून कसं काय बोलतोस तुम्ही?
45 करणार.
असं तुम्ही करा. बैलवर बी राही ना दादा.
बरं, 81.
व्यवहार कसं आहे? हा, बोलू नका.
बरं, छोटू बोले करा होता त्यानावर ताप मारू का? 63,000 करा होता, त्या 70 म्हणत. नंतर 63 करी दिन.
काही विचार करा नाही.
बरं, 70
एक रुपया नाही. सातवारी या मोबाईलवर का मामले एवढा बोलणार चला आम्ही बी.
दिल्या हो.
तर मित्रांनो, बैल देऊन 51,000ला मागितली गेलेली जोडी चालू आहे. अनवर शेठ यांचा सौदा चालू आहे.
विचार ना ते.
चला.
असं फिरव, असं फिरव, इकडे फिरव, इकडे फिरव का?
दावण बरोबर बांध गात. तुम्ही इच्छा नाही अशी तर देखा, 2 मिनिटं ऐकल्या. मी ना दुसऱ्यापेक्षा 2-5 हजार देखणारा माणूस नाही. आम्हाला सांगेन मी. बरं, ठीक आहे. काय म्हणणं आहे आबा? मला 71 कोणी देत नाही. 65, 64, 63, 61. जाऊ नका.
नाही, म्हणे म्हणे आधी आता नाही म्हणे
61,000. हा, बरं, आता या, आता या.
जाओ इकडे या.
नाही आहो, हा परिणाम नाही नको का परिणाम नाही का आबा
अरे तुम्हाला जास्ती वाढवा, फक्त हात द्या. फक्त हात द्या हो तुम्ही, हात द्या ना इकडे द्या.
अरे, तुम्ही आता या ना.
जास्त बिले बापून, जास्त बिले.
हा ना, हात द्या इकडे, सीधा हात द्या, सीधा.
बापून जास्त बिले.
नको नको
हा ना इकडे.
हा बापून जास्त बिले.
तू ठोकून नको काही कोणी नको
दोन आहे अजून.
चौथा बिले.
ठोकू रो बापू
बरं,
थांबा हो, मी भरी देत ना दोन हात, टेन्शन नका घेऊ.
ऐक. नाही तू बरं नाही नाही दोन नाही काही नाही.
57,000 वर ताप मारा, जाऊ द्या मग.
अरे, 61 सांगा त्यातले
काही
नाही रे.
मी.
बोलू नका. नाही नाही नाही, जाऊ द्या.
नाही नाही नको नको.
57,000 वर ताप मारा, नका बोलू.
नाही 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 सत्तावन्न होणार.
2 मिनिटं, 2 मिनिटं. ठीक आहे, ठीक आहे. बरं, काय म्हणणं आहे तुमचं?
मी बस आम्हाला ताकद ना पुढे
55 वर नाही म्हणतास का?
नाही शेवट कर देत होते.
असं आहे का?
अरे तुम्ही मारा हो.
बरं, ठीक आहे, ठीक आहे. त्यांचे बैल घेऊन 55,000 रुपये घेतले, नाराज होऊन त्यांना काही जाऊ देत नाही. मारू का मन मोकळं थाप?
मारत काय
सारखा सारखा बाजूला.
तर मित्रांनो, 55,000ला सौदा झालेला आहे बैल घेऊन अनवर शेठ यांचा.
1,11,000.
एक नाही या, नाव सांगा द्या.
बैल जरा.
हो, त्यांचे बैल घेऊन किती दिले?
यांचे बैल घेऊन फक्त 55,000 रुपये घेतले.
55,000 घेतले.
या ना आता, या ना. या ना आता, या ना. तुम्ही बी या ना हो.
काय नाव काय नाव आपलं?
एवढं का बरं? अरे आता बैल धरा ना, बैल धरा. बैल धरा हो. परिणामा.
सांगा दादा, आपलं नाव सांगा. नाव सांगा ना.
थांबा.
गाव कोणतं?
अनवर,
त्यांचे बैल घेऊन फक्त 55,000 रुपये घेतलेले.
थांबा. अनवर,
त्यांचे बैल घेऊन 55,000 रुपये घेतलेले.
त्यांचे बैल घेऊन 55,000ला.
हा हा, नाव सांगा तुमचं.
2 मिनिटं, नवीन घेऊ आपण. अनवर शेठ, झाला का व्यवहार?
झाला झाला.
कसा झाला व्यवहार?
त्यांचे बैल घेऊन 55,000 रुपये घेतलेले फक्त.
त्यांचे बैल घेऊन 55,000 रुपये घेतले.
हा, दिले बोनीच्या बाद चर्चे येते.
बाद चर्चा आहे का?
छोटू शेटकडे व्यवहार मोडला, आपण त्यांना वापस नाही जाऊ दिले.
हा, वापस नाही जाऊ दिलं, 55ला करून टाक.
तिकडे 65 वर होता, आपण 55 वर करून टाकला. व्यवहार मोडायचा नाही. व्यवहार कशाला मोडायचा?
दादा, नाव सांगा आपलं.
वापस जाऊ दे.
कुठले आपण? बादसर. या अनवर शेठचा व्यवहार कसा वाटला आपल्याला? चांगला वाटला. चांगला वाटला ना? व्यवहार झाला ना? एकच नंबर जोडी दिले.
दिले. गिरे हे. आणा चारी बैल आण रे.
तर मित्रांनो, चारी बैल दिले गेलेले. अनवर शेठ यांचा सौदा झालेला आहे.
पैसे द्या ना.
छे छे.
अरे ते पुढे आणणार आहे.
तर कोणाला बैलजोडी घ्यायची असेल तर सेठ, तुमचा नंबर सांगा.
9970 71 27 98, अनवर शेठ, चाळीसगाव.
9970. अनवर शेठ, चाळीसगाव. तर मित्रांनो, जर कोणाला जोडी घ्यायची असेल तर शेठचा नंबर दिलेला आहे तुम्हाला.
या बी दिनात, त्या बी दिनात, त्या बी दिनात, सहा सहा दिनात, सहा सहा बाहेर काढा.
असं आहे. थांबा.